अशोक चव्हाणांनी राजीनामा देता सतेज पाटील म्हणाले, मी 20 ते 22 आमदारांशी बोललो, पण राज्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर आता काँग्रेसमध्ये सुद्धा राजीनाम्याची लाट सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस फुटणार अशी चर्चा सुरू असतानाच आता प्रत्यक्ष त्याची ठिणगी पडली गेली आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सर्वत्र होती. मात्र चव्हाण यांनी कोणताही दुजोरा दिला नव्हता. मात्र आता अशोक चव्हाण यांनी थेट राजीनामा दिल्याने काँग्रेसमध्ये सुद्धा राजीनामा सत्र सुरू झालेलं आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमध्ये सुद्धा अंतर्गत बंडाळी सुरू झालेली आहे. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्यानंतर किती आमदार त्यांच्या पाठीशी आहेत किंवा नाराज आहेत का, या संदर्भात आता पक्षाकडून काळजी घेतली जात आहे. काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की अशोक चव्हाण यांच्यासारखे नेतृत्व काँग्रेसमधून जाणं हे मोठं नुकसान आहे. आम्ही तरुण काँग्रेसच्या विचारांचा झेंडा पुढे घेऊन जाऊ. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडण्याची भूमिका काय याबाबत मला माहिती नाही. ते पुढे म्हणाले की मी सकाळपासून 20 ते 22 आमदारांशी बोललो. काँग्रेस आमदार जाणार यामध्ये काहीही तथ्य नाही. राज्यात काँग्रेससाठी चांगलं वातावरण असल्यानेच आपण एकत्र लढू अशी आमदारांची भूमिका आहे. दरम्यान अशोक चव्हाण यांना मानणाऱ्यांपैकी पश्चिम महाराष्ट्रातून विश्वजित कदम यांचं नावसुद्धा चर्चेमध्ये आहे. विश्वजित कदम हे गेल्या काही दिवसांपासून नाराज असल्याची चर्चा होती. अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर विश्वजित कदम वेगळी भूमिका घेणार का याबाबत चर्चा रंगली आहे. मात्र त्यांनी व्हिडिओ संदेश माध्यमातून मतदारसंघातील लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेणार नसल्याचं ते म्हणाले. त्याबरोबरच मी आता सध्या काँग्रेसमध्येच असल्याचं सांगत त्यांनी एक प्रकारे पक्ष नेतृत्वाला स्पष्ट इशारा दिल्याचे बोलले जात आहे. तर दुसरीकडे SANGLI चे विद्यमान भाजप खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात नाराजी असल्याने भाजपकडून अजूनही दुसऱ्या उमेदवाराचा शोध सुरू आहे. त्यामुळे विश्वजित कदम गळाला लागल्यास लोकसभेच्या रिंगणामध्ये ते भाजपकडून दिसल्यास नवल वाटू नये इतकीही राजकीय चर्चा येऊन पोहोचली आहे. त्यामुळे आता चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसमधील किती आमदार भाजपच्या वाटेवर जातात याकडेच आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलं आहे.
नाही, मला वाटते महाराष्ट्रात काँग्रेसच्या दृष्टीनं एक दुर्दैवी घटना त्या ठिकाणी म्हणावं लागेल, कारण की सन्माननीय अशोक चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री आणि एक राज्याचे नेते राहिलेले आहेत आणि असं व्यक्तिमत्व जाणं थोडं नुकसानदायक निश्चितपणे होणार आहे. काय कारणं वगैरे काय आम्हाला त्याची कल्पना नाही, कारण की आम्ही सकाळी प्रसारमाध्यमातूनच ही माहिती त्या ठिकाणी घेतली आणि सकाळपासून बाळासाहेब थोरात साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील किंवा अनेक आमदार मंडळी आम्ही एकमेकाच्या चर्चेत आहोत आणि एकसंघपणे ही येणाऱ्या लोकसभा असू देत, विधानसभा असू देत, काँग्रेस पक्षाला पुढे घेऊन जायच्या भूमिकेतून आमची जी काय दुसरी पिढी काँग्रेसमध्ये आहे ती निश्चितपणे सक्षमपणे हा झेंडा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
ते जाणार असल्याची एक चर्चा आहे. कसं पाहताय चर्चेकडे?
आज त्यांच्या वक्तव्यातून आज मी काही जवळजवळ 20-22 आमदारांशी मगाचपासून सकाळपासून बोललेलो आहे. ज्यांच्याशी मी बोललेलो आहे ते तरी फर्म आहेत अशी परिस्थिती आहे. नाना पटोले असतील, थोरात साहेब असतील किंवा पृथ्वीराज बाबा असतील, ज्येष्ठ नेते सगळ्यांशी बोलत आहेत आणि मला वाटतं 1-2 दिवसात स्पष्टता येईल की नेमकं या ही जी बातमी येते की काही लोक जाणार आहेत त्यात फार काय तथ्य असेल असं मला वाटत नाही. हा व्यक्तिगत त्यांचा निर्णय कदाचित असण्याची शक्यता नाकारता येत
साहेब, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, काँग्रेस मात्र.
नाही. मला वाटतं 2 दिवस जाऊ देत, नेमकं 2 दिवसानंतर स्पष्ट भूमिका झाल्यावर त्याच्यावर योग्य प्रतिक्रिया देणं संयुक्तिक राहील. आज त्याच्यावर प्रतिक्रिया अजून भूमिका स्पष्ट झालेली नाही, त्यामुळे आज त्याच्यावर बोलण्यापेक्षा त्याची कारणं काय किंवा काय हे 2 दिवसात झाल्यानंतर सगळेच जण त्याच्यावर आपली प्रतिक्रिया देतील, तेव्हा आम्ही त्याच्यावर बोलू.
काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेला एखादा नेता भाजपचा अध्यक्षही होऊ शकतो, यात काही नवल नाही असं उद्धव ठाकरे देखील.
नाही, आता ती परिस्थिती भाजपची आता बघतोय आपण. आता ज्यावेळी शिंदे साहेब गेले त्यावेळी काय परिस्थिती झाली आपण माहीत आहे. दादा गेल्यानंतर राहिलेले मंत्रिमंडळ कुणाला मिळाले, काय मिळाले हे आपण पाहतोय. आज खदगत भाजपमध्ये वाढलेली आपल्याला भविष्यकाळात दिसेल, कारण की शेवटी या सगळ्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही, विधान परिषदच्या जागा ज्या जाहीर करायच्या होत्या त्या झाल्या नाहीत. आता राज्यसभेच्या जागा जाहीर झाल्यानंतर लक्षात येईल की भाजपची नेमकी भूमिका मूळ भाजपच्या लोकांना संधी देणे आहे का बाहेरून आलेल्यांना संधी देणे, हे आता एक 2-4 दिवसामध्ये स्पष्ट होईल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.